राम राम शेतकरी मित्रांनो, आज आमच्याकडे नैसर्गिक आपत्ती चांगल्या प्रकारे झालेली. कापसामध्ये बघू शकतायत तुम्ही, इतकी जोरात हवा आणि पाणी होती की विचारूच नका. कारण आपल्याला ह्या टायमाला आपल्याला माहिती आहे वातावरण खराब होतं बुवा, त्याच्यामुळे आपण दरवर्षी सारखं जे कापूस होता तो वाढू देत नाही आहे. आपण 4 फुटापर्यंत कापूस वाढू देतो. वरपर्यंत माल झालेल्यामुळे तरी वाकून गेलेला आहे भरपूर, पण मुडला नाही आहे, इतकं बरं आहे. बघा, आतमध्ये जास्त प्रमाणात वाकून गेलेला आहे आणि विशेष म्हणजे माल असल्यामुळे तो उठेल ही गॅरंटी राहत नाही, वेचणीला त्रास होतो. नशीब आपलं चांगलं आहे की बुवा तो ह्यावर्षी असं मुडलं नाही आहे, नाही तर इथून मुडून जात होता. यामुळे शेतकरी मित्रांनो, नायट्रोजनयुक्त खतं न देता नैसर्गिक निविष्ठांमध्ये जे काही वापर करतोय आपण ते वापर करा आणि जवळजवळ फळफांदी लागली की वाढ कमी असतानाच आपण शेंडे खुलले तर आपल्याला हा फायदा होतो. विशेष म्हणजे आपण <clears throat> फळधड तर ठेवतच नाही, नोव्हेंबरपर्यंत कापूस खाली होऊन जातो आपला. हे राशी 971 व्हरायटी आहे. आता अजितमध्ये म्हणजे दरवर्षी आपला भरपूरच नुकसान होत होतं. 2 वर्षापासून आपण मागच्या वर्षापासून नुकसानमध्ये वाचलो आहे, कारण आपण उंच वाढू देत नाही आता, त्याच्यामुळे आता तेही दाखवतो. शेतकरी मित्रांनो, ज्या कापसामध्ये माल नसतो त्याला काही एक प्रॉब्लेम येत नाही, वाक झाला तरी ते सरळ होऊन जातं. पण ज्या कापसामध्ये माल असतो, जास्त प्रमाणात बोंडे असतात, तर तो सरळ होणं कठीण असतं. याला अजित 1199, याच्यामध्ये दोघा वराट्यांमध्ये आपल्या कापूस चांगला आहे. असं नाही की ती वराठी चांगली आहे आणि ही खराब आहे असं नाही आहे. नियोजन आपलं एकच असल्यामुळे आपण व्यवस्थित दोघांमध्ये सारख्या फवारण्या सर्व काही सारखं आहे, त्याच्यामुळे कापूस सारखा आहे. याला पण वरपर्यंतच माल आहे. जबरदस्त पाऊस वारा होता आमच्याकडे, याच्यानं हे थोडं झोपलेलं आहे. आता त्रास म्हणजे आपल्याला वेचणी करायला त्रास होतो, खाली पूर्ण झुकलं नाही आहे, त्याच्यामुळे तो फायदा झाला आहे. आणि यावर्षी उंची कमी असल्यामुळे मूड झालेले नाही आहे. मालवरपर्यंत हे वाकलं आहे पण मूड झालेले नाही आहे. नाही तर मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी तसं जास्त नुकसान झालेलं होतं. बघा, हे असं पूर्ण वाकून गेलेलं असतं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण भरपूर मेहनत करतो, शेवटी पिकवण्याचे काम आपल्या हातात आहे, येऊ देणं हे देवाच्या हातात आहे. आणि आपला खर्च कमी असल्यामुळे नुकसान बी झालं समजा, तर आपल्याला काही तसं विशेष वाटत नाही, पण शेवटी आपण समजू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, वारा जोरात होता त्याच्या आणि पाऊस पण होता, त्याच्यानं हे थोडंफार नुकसान झालेलं आहे आपलं. नुकसान म्हणता येणार नाही, येतं परिपक्व आहेच, फक्त आपल्याला वेचणीला त्रास होईल. आजच्या कंडिशनमध्ये कापूस बरा आहे, बरा म्हणण्यापेक्षा चांगला आहे. धन्यवाद.